काल म्हणजे 10 तारखेला निवृत्तीनाथ महाराजांची Palkhi या जेऊरच्या पावननगरीमध्ये या पालखीचं आगमन झालं आणि या ठिकाणी मोठ्या आनंदात उत्साहवर्धक वातावरणामध्ये या ठिकाणी मोठ्या आनंदाने आणि थाटामाटामध्ये जेऊरकरांनी या ठिकाणी पालखीचं स्वागत केलं. आणि यानंतर ही Palkhi म्हणजे 11 वाजता सकाळी 7 वाजता या पालखीचं पुढील Pandharpur च्या दिशेने प्रस्थान झाल्याचं आपण या ठिकाणी बघतोय. ही संपूर्ण मंडळी या ठिकाणी आपल्याला दिसते की या ठिकाणी संपूर्ण भक्त समुदाय या ठिकाणी रस्त्यावरती आपल्याला लोटलेला दिसतोय आणि Palkhi आता Pandharpur च्या दिशेने प्रस्थान होती. तसं तर वारी ही भारताची संस्कृती आणि पारंपरिक जपणारी वारी म्हणावी लागेल, कारण यामध्ये अनेक जाती धर्माची लोक या वारीमध्ये सहभागी असतात. मोठ्या संख्येने या वारीमध्ये सहभाग नोंदवून त्या ठिकाणी अत्यंत भक्तिमय आणि वातावरणामध्ये भक्तिमय आनंदमय वातावरणामध्ये ही वारी पंढरीच्या दिशेने प्रस्थान करत असते. ही वारीमध्ये जवळजवळ निवृत्तीनाथ महाराजांच्या वारीमध्ये जवळजवळ 40 ते 35 हजार एवढी जनसमुदाय, एवढा भक्ती समुदाय या ठिकाणी वारीत असतो. आणि वारी आज सकाळी या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी जेऊर वरून या ठिकाणी प्रस्थान झालेलं आहे. Pandharpur च्या दिशेने या वारीचं प्रस्थान होत आहे आणि या ठिकाणी अनेक जाती धर्माची लोक या वारीमध्ये असतात. यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीभेद, कुठल्याही प्रकारचा द्वेष न करता पांडुरंगाच्या ओढीसाठी पांडुरंगाचे भक्त या ठिकाणी Pandharpur च्या दिशेने प्रस्थान करत असतात. आपण जागोजाग या ठिकाणी बघू शकता की जागोजाग जे भक्त आहेत, ते जे सेवाकरी आहेत त्यांनी मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी जेवणाची सोय केलेली आहे, नाश्त्याची सोय केलेली आहे. काही ठिकाणी पाण्याची, चहाची सोय सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसते. पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी सज्ज आहे आणि जे आरोग्य सेवक आहेत ती सुद्धा एक देव माणूस म्हणून या ठिकाणी अविरतपणे सेवा करताना दिसते. अनेक वर्षाची ही परंपरा जोपासली जाते दिंडीची आणि निवृत्तीनाथ महाराजांची Palkhi जवळजवळ त्र्यंबकेश्वरहून या ठिकाणी निघते आणि 18 ते 20 दिवसाचा हा प्रवास असतो आणि या प्रवासामध्ये अनेक सेवकरी यामध्ये असतात, अनेक भक्त यामध्ये असतात. त्यामध्ये कुठल्याही वारीमध्ये अनुचित प्रकार घडू नये आणि या वारीतील भक्तांना कुठल्याही प्रकारचा मनस्ताप होऊ नये यासाठी या वारीमध्ये एक देवाचं देवदूत म्हणून काम करणारे पोलीस प्रशासन असतील, त्याचबरोबर आरोग्य सेविका असतील, ह्या सुद्धा या ठिकाणी कार्यरत असतात. संत ज्ञानेश्वर महाराजांचे थोरले बंधू म्हणजे Nivratti nath Maharaj, हे निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांना एक ज्ञानेश्वरी ग्रंथाचं लिखाण करायला सांगितलं आणि आपल्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी त्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचं लिखाण करून त्या ठिकाणी ह्या ग्रंथाची निर्मिती केली आणि या ग्रंथाची ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या माध्यमातूनच या ग्रंथाचा प्रसार जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी संपूर्ण जगामध्ये केला. आणि ते असे जगद्गुरू संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, अशा अनेक संतांच्या पालख्या या महाराष्ट्राच्या अनेक भागातून आपल्या पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाकडे प्रस्थान करत असतात. या संपूर्ण पालख्यामध्ये एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. या ठिकाणी सकाळी या वारीचं जेऊरमधून प्रस्थान झालेलं आहे. अशा आल्हाददायी आणि प्रसन्न वातावरणामध्ये हातामध्ये टाळ मृदुंग आणि मुखामध्ये हरिनामाचा जयघोष करत ही Palkhi पंढरीच्या दिशेने प्रस्थान करताना आपल्याला दिसते. खरं तर
आताचे
आमची तरी
अत्यंत एवढा मोठा समुदाय या ठिकाणी 18 ते 20 दिवस
11वी.
11वी वारी.
एक आपलं परिवार आणि कुटुंब
अरे वा, मग कसं वाटतंय या वारीत येऊन?
एकदम भारी, एकदम फ्रेश.
असल्यासारखा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो.
सगळं सुख
या एवढा
हो हो, सुख
भेटल्यासारखं वाटतंय का?
समुदाय या ठिकाणी असून
भेटल्यासारखं वाटतं एकदम.
बर बर.
कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार या ठिकाणी घडत नाही.
आणि हे तुम्हाला जे आता अनुभव आलाय वारीत,
माऊली अत्यंत उत्साहात.
ते तुझा काना.
माऊली कुठून आला आपण? कुठून आला गाव कुठं?
घुटीवरून आलो. घुटी घुटी.
घुटी.
हा, इगतपुरी तालुका, जिल्हा नाशिक.
बर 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 बर. आपलं कुठल्या महाराजांची Palkhi?
हे महाराज निवृत्ती महाराज.
निवृत्तीनाथ महाराजांची Palkhi.
हा,
आता कुठे पुढचा मुक्काम?
नाही लक्षात माझ्या.
बर बर. किती दिवसापासून वारीत आहे आपण?
आपला महिना होत येईल आता.
महिना झाला. बर बर बर.
हा, अजून महिना नाही पूर्ण झाला.
महिना म्हणजे 18-20 दिवसांनी वारी Pandharpur ला पोहोचते. बर बर बर. कसं वाटतंय वारीमध्ये?
चांगलं वाटतं, पहिल्यांदाच आले मी.
पहिल्या वेळेस आलाय. बर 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 बर. आणि घरचं कुटुंब ही सगळे सगळे सोडून या ठिकाणी वारी, पहिलीच वारी या.
सगळं बरोबर आहे, नणंदबाई बरोबर आहे.
बर बर.
पहिलीच वारी,
आपली आजी किती वारी?
पहिलीच वारी, पहिलीच वारी.
पहिलीच वारी या. बर बर बर. कसं वाटतंय आनंद? मस्त वाटतंय या. बर बर बर. आणि आता Pandharpur ला मग नंतर ह्याच्या अगोदर कधी केली नाही वारी, पहिलीच वारी या.
नाही नाही, पहिलीच वारी.
आणि आनंदाची वारी का?
एकदम आनंदाची वारी.
बर बर. काही वारीमध्ये काही कमी?
नाही, काय नाही, काहीच नाही, काय सगळं सगळं चांगलं आहे, सगळं सोबत आहे.
पोलीस प्रशासन ही सगळं आरोग्य, ही आरोग्य कर्मचारी सगळ्यांचं सहकार्य. बर, बर. सगळी माणसं तुम्हाला वारीत कशी वाटते ती?
भारी वाटते.
भारी वाटतात ना? ओके माऊली, जय हरी.
जय हरी, जय हरी.
चला आताचे
आमची तरी 11वी.
11वी वारी.
हो,
अरे वा, मग कसं वाटतंय या वारीत येऊन?
एकदम भारी, एकदम फ्रेश, मस्त.
सगळं सुख भेटल्यासारखं वाटतंय का?
हो हो, सुख भेटल्यासारखं वाटतं एकदम.
बर बर. आणि हे तुम्हाला जे आता अनुभव आलाय वारीत.